त्यांची खर्चाची नाही, त्यांची जमेची आहे. आणि ते जमा झालेलं घरात ठेवत नाही, लोकांच्यासाठी वापरतात आणि त्यामुळे ते आणखीन मिळतं. या पद्धतीनं आज त्या ठिकाणी काम करण्याच्याबद्दलचा करार त्यांनी केला. पारनेर बदलते, उद्योगधंदे वाढते, छोटे मोठे व्यवसाय वाढते, लोकांच्या जीवनात बदल होतोय आणि हे बदल पाहिल्याच्या नंतर माझ्यासारख्याला आनंद होतो की आपला एक सहकारी की सर्व जीवन संकटात असलेल्या लोकांचा बदलतोय आणि तो बदल आज त्या ठिकाणी बघायला मिळतोय. माझी पारनेरकरांना आणि बाकीच्या सहकाऱ्यांना आग्रहाची विनंती आहे की असेल नसेल तेवढी सगळी ताकद शक्ती तुम्ही यांच्या पाठीशी उभी करा आणि याच्यातून जे घडेल ते यत्किंचित यांच्या स्वतःचं हिताचं नाही, स्वार्थाचं नाही, सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याच्यासाठी हे काम यांच्या हातून घडेल आणि ते घडण्याच्यासाठी तुमची माझी सगळ्यांची शक्ती आणि साथ ही त्यांना राहील, एवढंच खाली या ठिकाणी सांगतो. आज.